माझी कविता सादर करणार आहे, हसते गझल माझी. बेजार जीवनाची हसते गझल माझी, शब्दांच्या आसवात भिजते गझल माझी. बेजार जीवनाची हसते गझल माझी, शब्दांच्या आसवात भिजते गझल माझी. सगळ्या सोयऱ्यात परका झालो कसा कळेना, नात्यास जपताना झिजते गझल माझी. अंधार कोठडीला उजेड दान करता, अंधार कोठडीला उजेड दान करता, काळीज पेटताना विजते गझल माझी. डोकावतो जरासा, डोकावतो जरासा नजरेत तिच्याही, डोकावतो जरासा नजरेत तिच्याही, काजळी पापनीत लाजते गझल माझी. काजळी पापनीत लाजते गझल माझी. आकाशीच्या स्वच्छंदी, आकाशीच्या स्वच्छंदी बंदी पाखरांची, आकाशीच्या स्वच्छंदी बंदी पाखरांची, वेथेस ऐकताना रडते गझल माझी, वेथेस ऐकताना रडते गझल माझी. जुने नवे तराने, जुने नवे तराने आले कितीक गेले, जुने नवे तराने आले कितीक गेले, व्याकुळ अभंगाची गाते गझल माझी, व्याकुळ अभंगाची गाते गझल माझी. गातास प्रेम राग शेवट, गातास प्रेम राग तार छेडिया मनाची, गातास प्रेम राग तार छेडिया मनाची, सरगम सजताना फुलते गझल माझी, सरगम सजताना फुलते गझल माझी. धन्यवाद.